म्हणून काल परवाकडे मी एक उदाहरण दिलं की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांचं निधन झाल्यानंतर ही समाधीमध्ये नंतरची गोष्ट पण जे काय तिथे त्यांना त्यांच्या अंत्यविधीचीकडे झाले त्या जागेवरती बऱ्याच वर्षानंतर तिथे पहिल्यांदा जर कोण गेलं असेल तिथे तर ते आमच्या ज्योतिबा फुले गेले महाराजांच्या समाधीच्या इथे आणि त्यांनी पाहिलं की तिकडे काहीतरी सगळी अशी उद्ध्वस्त झालेली ती गोष्ट होती अनेक लोक गेले असतील आपल्याकडे काय मूर्खांचा बाजार आज नाही तेव्हा पण असेल आणि ती उद्ध्वस्त केली कशासाठी त्या समाधीमध्ये काहीतरी लपवलं असेल सोन्याच्या मोहरा असतील हिरे माणके असतील काहीतरी काहीतरी डोक्यामध्ये त्याच्यामुळे ती उद्ध्वस्त केली पण ती गोष्ट बघायला कोण गेलं पहिलं आमचे ज्योतिराव फुले ज्योतिराव फुल्यांनी तिथे शपथ घेतली की मी इथे एवढंच फक्त सांगतो की तुमच्या विचारांचा मी प्रचार करीन अठरा पगड जातींना एकत्र घेऊन ज्या माणसाने स्वराज्याची स्थापना केली तिथे जाऊन ज्योतिराव फुलेंनी ही शपथ घेतली की तुमच्या विचारांचा प्रचार करीन त्यानंतर कोण गेलं तिथे त्यानंतर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक गेले त्याने ती सगळी परिस्थिती आणि अवस्था बघितली आणि त्यांनी तिकडे निश्चय केला की महाराजांची इथे समाधी बांधली पाहिजे म्हणून महाराष्ट्रभर त्यांनी फातोच काढला आणि महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या जातीतल्या लोकांनी तिथे पैसे भर दिले अनेक वेगवेगळे वेग लोक होते आणि त्या सगळ्या पैशांमधनं आज रायगडावरती महाराजांची समाधी बघताय ती बांधली गेली आज आमच्याकडे सगळे जे महापुरुष आहेत हे सगळेजण वाटून घेत आहेत छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे लोकमान्य टिळक ब्राह्मणांचे महात्मा ज्योतिराव फुले माळ्यांचे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे प्रत्येक जण आपापल्या जाती विनाकारण काही संबंध नाही आहे मग हा जर प्रसंग आपण पाहिला तर शिवछत्रपतींच्या ठिकाणी पहिले जाणारे ज्योतिराव फुले माळी होते ज्यांनी सांगितलं तुमच्या विचारांचा मी प्रचार करीन दुसरे गेले ते लोकमान्य टिळक ब्राह्मण होते त्यांनी समाधी उभी केली ज्यांच्याकडे आज महापुरुषांकडे आम्ही जाती जाती जे जातीने पाहतो ना किंवा जातीने पाहायला जे लावतात ना मला असं वाटतं त्यांनी ही गोष्ट बघणं गरजेचं आहे समजून घेणं गरजेचं आहे अहो जात एखाद्याला प्रिय असणं मी समजू शकतो पण दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष निर्माण करणं आज महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी भीषण आहे मला असं वाटतं यातनं आपण प्रत्येकाने हा महाराष्ट्र सुधारला पाहिजे निवडणुका येतात निवडणुका जातात निवड हा निवडून येईल तो निवडून येईल तो हरेल तो पडेल चालू राहील पण एकदा का राज्याचं व्याकरण बिघडलं ना सगळं सुधारताना येणार मी जो प्रयत्न करतोय तो हा प्रयत्न करतोय आज या महाराष्ट्रामधल्या मी मशिनींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले आले पण खाली बंदही झाले की एक वेळा आम्ही बंद करतो पण हनुमान चालीसा म्हणू नका उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते सगळे बंद झाले सतरा हजार माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या का कारण हनुमान चालीसा म्हणणार होते म्हणजे संरक्षण कोणाला मशिदींवरच्या लाऊडस्पीकरना म्हणजे मागे एकदा कधी अनेकदा मान्य बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक सभांबद्दल सांगितलं होतं की या मशीनींवरचे भोंगे खाली आले पाहिजेत जर ती गोष्ट जर समजा राज ठाकरे करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती सतरा हजार जणांवरती तुम्ही केसेस टाकता तुमचा कल कळला आम्हाला कुठे आहात तुम्ही ही काँग्रेस जी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हे राहुल गांधी अक्कल पण नाही त्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करते त्या आम दिवशी आमच्या त्या काय झालं आपल्या खासदार वर्षाताई गायकवाड व्यासपीठावरती वर्षाताई गायकवाड रा, रा, त्या राहुल गांधींना शिवछत्रपतींची प्रतिमा देत होत्या ती प्रतिमा त्यांनी घेतली अशी बघितली प्रतिमेकडे बघितलं आणि दुर्लक्ष केलं दुसरीकडे तोंड फिरवलं महाराजांची प्रतिमा देखील हातामध्ये घ्यायला जो माणूस ज्याला लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन हे बसलेत आणि का बसले होते स्वतःचा स्वार्थ बस मला मुख्यमंत्री करा एका माणसाने सगळे अख्खी पक्षाची वाट लावली अनेक लोक निघून गेले त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत अरे गद्दार तर घरात तिथे बसलोय ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली काय असतं एक एक कुटुंब असतं त्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतात पहिल्याचं लग्न होतं सुनबाई घरामध्ये येते सासूबाईशी बैला भांडण होत सुरू होतं तो मुलगा म्हणतो जाऊ ते दे आपण घर दुसरं करू आपण दुसरीकडे जाऊ म्हणून तो मुलगा आणि ती सुनबाई ती मुलगी बाई त्याची दुसऱ्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात लोक म्हणतात काय हल्लीच्या मुली घरात आल्या की आपल्या सासूबाईंशी नीट बोलायला नको काही करायला नको दुसऱ्या मुलाचं लग्न होतं घरामध्ये येते सकाळच का बसा शांत बसा मी रविवार असता तरी मी समजू शकलो असतो सोमवारी पण दुकानदार आहे का बंद करून आलेला गुमास्ता बस दुसऱ्या मुलाचं लग्न होत सुंदर घरामध्ये येते थोड्या दिवसात सासूबाईंशी भांडण सुरू होतं वाद सुरू होतात सगळं सुरू म्हणतो आपण जाऊन द्या आपण दुसऱ्या घरात जाऊन राहू आपण दुसरीकडे जाऊन राहू म्हणून दुसऱ्या पण मुलगा निघून जातो घरामधन तिसरी सून येते लोक म्हणतात काय का झालीच्या मुली घरात आले ना की नुसते आपले फक्त त्या घर फोडायचंच काम करतात तिसरी मुली मुलाचं लग्न होतं तिसरी सून येते तिसरी सून आल्यावरती परत सासूशी भांडण सुरू होतं तिसरा मुलगा म्हणतो मला आता घर सोडून जायचं मी तिसरा मुलगाही घर सोडून जातो तेव्हा लोक बोलायला लागतात ला काहीतरी सासूत प्रॉब्लेम आहे कळलं का तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये तिथे तिचा प्रॉब्लेम आहे ही जी मुलं सोडून गेली ना त्यांचा नाही प्रॉब्लेम प्रॉब्लेम सासच आहे सा मला असं वाटतं की ही गोष्ट आपण नीट समजून घेतली पाहिजे की हे या लोकांनी जे तुमच्या मतांचा जो अपमान केला आहे या लोकांना तुम्ही अद्दल घडवली पाहिजेत शिकवली पाहिजेत तुमच्या मतांचा जो अपमान झाला त्याचा बदला तुम्ही घेतला पाहिजेत